कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील चिंचपाडा परिसरामध्ये शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी दौरा केला. यावेळी चिंचपाडामधील राहुलनगर परिसरामध्ये विविध कामांचा आढावा घेत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. महेश गायकवाड यांच्या शुभ हस्ते चिंचपाडामध्ये पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील करण्यात आलं. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून विविध शासकीय योजना तसंच नागरिकांच्या सर्व समस्यांचं निराकरण होणार असल्याचं महेश गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. चिंचपाडा गावामध्ये रस्ते, पाणी अशा विविध समस्यांना घेऊन नागरिक त्रस्त आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी विविध समस्यांना घेऊन महेश गायकवाड यांची भेट घेतली. गावातील समस्या लवकरात लवकर मार्गी लागाव्या तसंच गावातील नागरिकांची जास्त धावपळ होऊ नये यासाठी गणेश पालांडे यांच्या माध्यमातून चिंचपाडा गावामध्ये या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आल्याचं महेश गायकवाड यांनी म्हटलंय.
काय सांगाल?
हा चर्चच्या मागचा एरिया आहे चिंचपाडा, राहुल नगरच्या हा परिसर आहे आणि या परिसर हा परिसर अनेक वर्षापासून विस्कळीत पडलेला परिसर होता. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी विकास नव्हतं. त्याला गृहीत धरून या ठिकाणी माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केले. या विभागामध्ये अनेक अशा समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी इथले शाखाप्रमुख पालांडेजी हे या ठिकाणी कार्यरत असतात. अनेक समस्या असतात, शाळेचे ॲडमिशन असू द्या, कॉलेजचे ॲडमिशन असू द्या, मग वीज लाईटचा प्रॉब्लेम असू द्या, पाण्याचा प्रॉब्लेम असू द्या, अशा अनेक समस्यांसाठी या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे आपण. इथून लाडकी बहीण योजना, त्याचप्रमाणे शासनाच्या अनेक योजना ज्या सक्रिय आहेत त्याचं निवारण या ठिकाणून केलं जाईल. मी पालांडेजींना शुभेच्छा देतो आणि त्यांना एवढंच सांगेल की आपण माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने आपण या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. लोकांच्या ज्या काही समस्या असेल इथून सुटल्या पाहिजेत. आपल्याकडनं ज्या ज्या समस्या सुटतील त्याची नोंद करून घ्या, त्याचप्रमाणे मतदार नोंदणी करा, आधार कार्डची नोंदणी करा, असे अनेक कार्यरत या ठिकाणी चालू झाले पाहिजेत असं या ठिकाणी त्यांना निवेदन करतो.